उखळ्याला सजवते.
हौशी.
हौशी हौशी. नाव घेते, सचिन रावांचं नाव घेते मुहूर्ताच्या दिवशी.
सागराच्या भरतीच्या वेळी चंद्र म्हणतो पौर्णिमेला खास, अनिल रावांचं नाव घेते सर्वेशच्या मुंजीच्या मुहूर्ताच्या वेळी सगळ्यांसाठी खास.
नाशिकचे द्राक्ष जळगावचे केळी, प्रवीण रावांचं नाव घेते सर्वेशच्या मुहूर्ताच्या वेळी.
दिवाकररावांचं नाव घेते मुहूर्ताच्या दिवशी.
यमुनेच्या तीरी राधाकृष्णाची क्रीडा, सुभाषरावांचं नाव घेऊन उचलते विडा.
राजाची दमयंती, सतीशरावांची सारिका, खंडराव सौभाग्यवती. छान छान.
मंगल प्रसंगी बांधतात आंब्याचं तोरण, विडा उचलून सचिन रावांचं नाव घेते सर्वेशच्या मुंजीच्या मुहूर्ताचं कारण.
शिर्डीचे साई, प्रवीणरावांचं नाव घेते स्वरूप सारंगीचे आई.
पैठणीवर शोभते नाजूक मोरांचं जोडी, रंजनरावामुळे आली आयुष्यात गोडी.